नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शेतातील पाणी वाटणीवरून वाद, कुऱ्हाडीने हल्ला करून शेतकरी जखमी. शेतातील पाणी वाटणीवरून पुन्हा एकदा वाद झाल्याची घटना माणगाव तालुका हातकणंगले येथे घडली. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असून कुऱ्हाडीने मारहाण केल्याने एक शेतकरी जखमी झाला आहे. या प्रकरणी बशीर मुनवर म्हालदार वय 59 आणि शहनशाह बशीर म्हालदार वय 40, दोघे राहणार माणगाव यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रुस्तम शब्बीर म्हालदार वय 31 राहणार माणगाव हे आपल्या भावासोबत 31 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजता ऊस पिकाला पाटाने पाणी पाजत होते. त्यावेळी आरोपींनी आमच्या शेतातून पाणी न्यायचे नाही असे म्हणत आरडाओरडा केला. यावरून वाद झाला आणि आरोपींनी फिर्यादी व त्याच्या भावास धक्काबुक्की व शिवीगाळ केली. यानंतर बशीर म्हालदार यांनी हातातील कुऱ्हाडीने फिर्यादीच्या डाव्या हातावर मारहाण केली. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. ही घटना घडल्यानंतर फिर्यादीने नातेवाईकांशी चर्चा करून अखेर 31 जानेवारी रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार चव्हाण करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.